धरणात गेलेल्या जमिनीचा वाढीव मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्याचा सामूहिक आत्महत्येचा संकल्प. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील घारोड व निरोड या दोन शिवारातील जमिनीमध्ये घारोड साठवण तलाव प्रकल्प क्रमांक एक इसवी सन दोन हजार तेरा कार्यान्वित होऊन प्रत्यक्ष कामाला इसवी सन दोन हजार पंधरामध्ये सुरुवात होऊन इसवी सन दोन हजार सोळाच्या शेवटी हे काम पूर्ण करण्यात आले होते. पण त्यावेळी त्या प्रकल्पात ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्यांना त्या काळी अति अल्प मोबदला देण्यात आला होता. म्हणून या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी व्ही न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी करून न्यायालयाने तेवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी निकाल देऊन या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना भूसंकल्प कायद्याचा कलम अठरा नुसार वाढीव मोबदला द्यावा असे प्रशासनास आदेश दिले होते. पण या निकालाला जवळपास चार ते पाच वर्ष होऊनही शासनाने वाढीव मोबदला या शेतकऱ्याला दिला नाही. घारड व निरोडमधील शेतकऱ्यांनी शेवटी कंटाळून या शेतकऱ्यांनी सामूहिक आत्महत्येचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य जलसंवर्धन मंत्री तसेच जिल्हाधिकारी बुलढाणा व जलसंवर्धन अभियंता बुलढाणा यांना पाठवण्यात आलेल्या निवेदनात येत्या दहा दिवसात जर आम्हाला न्यायालयाच्या निकालानुसार मोबदला मिळाला नाही तर आम्हाला सर्व प्रकल्पग्रस्त शेतकरी आत्महत्या करू असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर बाबुराव इंगोले, भिकाजी राऊत यांच्यासह सर्व प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.
काय प्रकार?
अ, मी भिकाजी श्रीराम राऊत, राहणार घारोडचा आहे आणि आमची अ, साठवण तलावामध्ये आमची जमीन संपादित केली शासनानं दोन हजार तेरा मध्ये, पण आम्हाला शासनानं फार सुरुवातीला फार तुटपुंजी हे दिली, मोबदला दिलाय आणि त्यामुळे आम्ही कोर्टात गेलोय. कोर्टानं आमच्याच बाजूला निकाल दिला दोन हजार एकवीस मध्ये. तर दोन हजार एकवीस मध्ये निकाल देऊन अ, चार वर्ष झाले, चार वर्ष झाले अ, आमचा निकाल लागून, पण शासनानं पैसे काही आम्हाला दिले नाही आणि सम-, आम्ही त्या संबंधित विभाग आणि शासनाला वेळोवेळी अ, सूचना दिल्या, आम्ही म्हणजे हे केलं, मागणी केली आणि त-, तरी शासनानं पैसे आम्हाला दिले नाही. तर आम्ही आता शासना दहा म्हणजे मदत न मिळाल्यामुळे आम्ही शेवटी एक, अ, अ, सामूहिक आत्महत्येचा इशारा, म्हणजे इशारा नाही, आम्ही सामूहिक आत्महत्याच करणार आहोत असं दहा दिवस आम्हाला जर पैसे नाही मिळाले तर आम्ही दहा दिवसात सामूहिक आत्महत्या करणार आहोत असं आम्ही हे दिलं. आणि समजा पैसे नाही दिले तर आम्ही जे सामूहिक आत्महत्या करणार आहोत याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि संबंधित विभाग राहील.